गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीत मिरची आलेली आहे ती लाल आणि घाटावरची मिरची म्हणून अचलपूर बाजार समितीचा मिरचीचा बाजार हा ओळखला जातो. घाटावरची मिरची तिखट की फिक्की याबाबत आपण मिरची व्यापाऱ्यांशीही चर्चा करणार आहोत. या अचलपूर त्याचप्रमाणे मेळघाटात मोठ्या प्रमाणात मिरचीचं उत्पादन घेतलं जातं. हे मिरचीचं उत्पादन आता सुरू झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात मिरची उत्पादक शेतकरी हिरवी मिरची संपली की लाल मिरची विक्रीला आणतात आणि बाजार समितीसोबतच आठवडी बाजारात हिरवी मिरचीची मोठ्या प्रमाणात विक्री होते आणि हिरवी मिरचीसुद्धा विविध राज्यांमध्ये अचलपूरमधून विक्रीसाठी चालली जाते. मग त्यानंतर मिरचीची सुरुवात होती ती लाल मिरची. प्रत्येकाच्या घरात भाजीला तडका द्यायचा असला की लाल मिरचीची आवर्जून आठवण होते. मग कुणाला फिक्की तर कोणाला तिखट आणि झणझणीत मिरची हवी असते आणि मग ती मिरचीच खरेदी करण्यासाठी काही स्थानिक नागरिकसुद्धा दर गुरुवारी बाजार समितीच्या या मिरची मार्केटमध्ये वि वर्षभराची मिरची घेण्यासाठी या ठिकाणी येतात. उर्वरित मिरची ही नागपूर आणि इतर ठिकाणी मोठ्या व्यापाऱ्यांना विकली जाते. नेमकं या बाजार समितीच्या मिरची बाजारात आज कुठली कुठली मिरची उपलब्ध आहे आणि नेमके त्याचे काय भाव आहेत ते आपण जाणून घेऊ. इकडे पाहिजे, इकडे हे द्या
माझं नाव आहे जाकीर शाह भिक्कू शाह. आणि हे मिरची जी आहे, हे मिरची सत्तर रुपये किलोपासून तर एकशे साठ एकशे ऐंशीपर्यंत खप विक विकत आहोत.
कोणत्या जातीची मिरची आणखी
नऊ तेज नऊ तेज आहे आणि हे तलवार आहे, अजून ब्लॅक शीट आहे.
कुठून कुठून येते मिरची?
मिरची उकारखेडा, देवगाव, धामणगाव गळी, आजूबाजूचे खेड्या खेड्यापाड्यातून मिरची येते.
घाटातून मिरची
मिरची म्हणजे मी दलाली करतो ना.
हा नाही, घाटातून येते ना.
घाटातून घाटातून मेलघाटातून मेलघाट.
आणि हे कुठं जाते विक्री केल्या जाते?
हे नागपूरले, अकोल्याले, अमरावतीले.
स्थानिक नागरिकांना मिरची घ्यायची असेल तर विक्री केल्या जाते ना?
हा, विक्री केली जाते ना.
केल्या जाते. नेमकी ग्राहकी आणि मिरची घेण्याची वेळ कोणती आहे
घेणे घे सकाळी आठ वाजतापासून अकरा वाजेपर्यंत,
आणि वर्षभर ज्यांना मिरची घ्यायला लागते घरगुती लोकांना मार्च एप्रिलपर्यंत घेऊ शकतो.
मार्च एप्रिलपर्यंत. हो.